मिरज ग्रामीण हद्दीमध्ये मटका बुक्की अड्ड्यावर अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी छापा मारून मोठी कारवाई केल्याबद्दल एम आय एम जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी त्यांची भेट घेऊन या कारवाईचे स्वागत करत अभिनंदन केले तसेच मिरज विधानसभा क्षेत्रासह सांगली जिल्ह्यातील मटका गॅस रिफलिंग खाजगी सावकारी गुटका यांच्यासह इतर सर्व अवैध धंद्यांच्यावर तात्काळ कारवाई करून बंद करावेत अशी मागणी केली आहे मिरज शहर ग्रामीण भागात पंधरा ते सोळा बुक्की मालक आहेत त्यात प्रत्येक मटका बुक्की मालकाकडून दोन लाखापासून ते सहा लाखापर्यंत प्रति महिन्याला पोलिसांना हप्ता सुरू असल्याची चर्चा होत असल्याचा आरोप डॉ महेश कुमार कांबळे यांनी केला आहे सांगली जिल्हा पोलीस मुख्यालय येथे कार्यरत असलेला कर्मचारी निळे हा महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे वारंवार येत असून हद्दीतील कलेक्शन करत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे त्यासाठी गांधी चौकी पोलीस ठाण्यातील दोन महिन्यातील सी सी टी व्ही फुटेज तपासणीची मागणी करत याची सखोल चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी करून दिनांक पंचवीस जानेवारीपर्यंत सांगली जिल्हा व मिरज विधानसभा क्षेत्रातील मटका व गुटका बेकायदेशीर देशी दारू विक्री खाजगी सावकारी गॅस रिफिलिंगसह इतर सर्व अवैध व्यवसाय कायमस्वरूपी बंद न केल्यास सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा एम आय एम पक्षाचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिला आहे सांगली जिल्ह्याच्या अप्पर पोलीस अधीक्षक आदरणीय रितू खोकर मॅडम यांच्या मार्फतीनं विशेष महानिरीक्षक कोल्हापूर यांना आपण आज एक निवेदन दिलेलं आहे या निवेदनाचा विषय असा आहे की रितू खोकर मॅडमनी मटकाबुक्कीवर कारवाई केली मोठ्या प्रमाणात कारवाई केली त्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन पण केलं कारण रितू खोकर मॅडम येण्यापूर्वी सध्याचे जे जिल्हा पोलीस प्रमुख आहेत तेलीसाहेब हे फक्त ऑफिसमध्ये बसूनच काम करतात ते फील्डवर उतरून काम करत नाहीत त्यामुळं प्रॉपर पोलिसिंग काय असते पोलिसी पोलिसिंगची जी काही गुन्हेगारांच्यामध्ये का भीती होती आज राहिलेली नाही वचक राहिलेली नाही म्हणून आज आम्ही आमच्या एम आय एम पक्षाच्या वतीनं एक मागणी केली की महापालिका क्षेत्र असेल मिरज असेल मिरज विधानसभा क्षेत्र असेल किंवा सांगली जिल्हा असेल या सांगली जिल्ह्यातला मटका हा तात्काळ बंद केला पाहिजे मिरज शहरामध्ये दहा दहा बारा बारा मालकं आहेत एक एक मालक दोन दोन लाख रुपये एंट्री देतो अशी चर्चा मिरजेत आहे त्यानंतर मिरज ग्रामीणमध्ये चार चार पाच पाच मालक आहेत एवढा मोठा म मटक्याचं जाळं असेल तर ते तात्काळ मोडून काढणं गरजेचं आहे गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त होत आहेत त्यामुळं तात्काळ मटक्याचा व्यवसाय हा बंद करण्याचे आदेश मान्य विशेष पोलीस महानिरीक्षकांनी या जिल्हा पोलीस प्रमुखांना द्यावेत त्यानंतर गॅस रिपिलिंगचा मोठ्या प्रमाणात व्यवसाय सुरू आहे या सांगली जिल्ह्यामध्ये कर्नाटकातून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या गुटखा आणला जातो मोठ्या प्रमाणात सुगंधी तंबाखू आणली जाते यामुळं लोकांना कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे त्यामुळं या गुटक्याच्या सुद्धा ह्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे तंबाखूवर कारवाई होणं गरजेचं आहे था खाजगी सावकारीमुळे लोक या सांगली जिल्ह्यात आत्महत्या करत आहेत पोलिसांची वचक नाही म्हणून खाजगी सावकारी आज बोकाळलेले आहे त्यानंतर व्हिडिओ गेमच्या माध्यमातून मनोरंजनासाठी चालू आहे असं दाखवलं जातं पण त्या व्हिडिओ गेममध्ये बिघाड करून आज जुकार खेळला जातो अशा पद्धतीनं हे जे अवैध धंदे या सांगली जिल्ह्यामध्ये सुरू आहेत हे तात्काळ मान्य विशेष पोलीस महानिरीक्षकांनी या अप्पर पोलीस अधीक्षक मॅडमना आदेश देऊन बंद करावेत यावर कडक कारवाई करावी आणि आपण पंचवीस जानेवारीपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे या जिल्ह्याचे पोलिस पोलीस प्रमुख इतके सक्षम नाहीत जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखांनी आज अखेर रस्त्यावर उतरून अशा कुठल्याही कारवाई केलेल्या नाहीत त्यांच्याकडून या जिल्ह्यातल्या नागरिकांना अपेक्षा होत्या मान्य गृहमंत्र्यांची सुद्धा आम्ही आता वेळ घेतलेली आहे मान्य गृहमंत्र्यांना भेटून जिल्हा पोलीस प्रमुख ह्यात सक्षम नाहीत हे आम्ही दाखवून देणार आहे त्याचं कारण असं नवीन आलेल्या एखाद्या अप्पर पोलीस अधीक्षकांना माहीत होतं की इतक्या मोठी बुक्की चालते मटक्याची मग जिल्हा पोलीस प्रमुखांना या दोन वर्षात दीड वर्षात का माहीत होत नाही ह्याच्या मागे का कारण काय आणि ह्याच पालकमंत्री सुरेश खाडेंनी गवगवा केला होता चार महिन्यापूर्वी की ज्या सांगली जिल्ह्यामध्ये मटक्याचा ज्या पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये घावेल त्या पोलीस नि निरीक्षकाला मी निलंबित करणार मग सुरेश खाडेने आता कारवाई का थांबवलेली आहे का सुरेश खाडेंचं सुद्धा महिन्याचं सेटिंग झालेलं आहे महिन्याच्या महिन्याला त्यांना बॅग पोचायला लागली का म्हणून मी आता या सुरेश खाडेंच्या सुद्धा कार्यपद्धतीवर आम्हाला संशय यायला लागलेला आहे म्हणून मी माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटून पुन्हा एकदा कारवाईचं निवेदन देणार आहे आणि पंचवीस जानेवारीपर्यंत जर पोलीस प्रशासनाकडनं कारवाई या अवैध धंद्यांच्यावर झाली नाही धंदे बंद झाले नाहीत तर सव्वीस जानेवारीपासून या जिल्हा पोलीस प्रमुखांच्या कार्यालयासमोर एम आय एम पक्षाच्या वतीनं आम्ही आमरण उपोषणात बसणार आहोत असा जाहीर इशारा देतो जय भीम जय भारत जय संविधान